श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये प्रत्येक घरातील स्त्रीला हा प्रश्न पडतो, तो प्रश्न म्हणजे तुटलेल्या झाडूचं काय करावे? तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही हा एक उपाय आवर्जून केला तर तो उपाय तुम्हाला श्रीमंत बनवू शकतो, तुमच्या घराची भरभराट होऊ शकते, घरात पैशाचा पाऊस होऊ शकतो. हा उपाय अगदी खरा आणि पारंपरिक आणि शक्तिशाली आहे. आज आपण अशाच एका गुप्त उपायाची माहिती घेणार आहोत ज्याचं रहस्य फार थोड्या लोकांनाच माहीत आहे आणि ज्यामुळे अनेकांच्या आयुष्यात लक्ष्मीचा वास कायमचा झाला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला चमत्कार घडेल. झाडूचे वास्तुशास्त्रात महत्त्व. झाडू या घरगुती साधनाची फक्त सफाईसाठीच उपयोग होत नाही. भारतीय वास्तुशास्त्रात झाडूला एक अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली वस्तू मानली जाते, कारण ती घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि लक्ष्मीला आकर्षित करत असते. झाडूचा संबंध श्री लक्ष्मीशी आहे. झाडू म्हणजे घरातील अस्वच्छता, गरिबी, दरिद्रता याचं समूळ उच्चाटन करणारी शक्ती. प्राचीन काळी झाडूला तांत्रिक दृष्टिकोनातून वापरलं जायचं. काही उपायामध्ये तिचं पूजनही केलं जायचं. तुटलेल्या झाडूचं दुष्परिणाम म्हणजे जर घरात तुटलेली झाडू सतत ठेवली गेली तर घरात आर्थिक अडचणी वाढतात, व्यवसायात तोटा होतो, सतत कर्जबाजारी स्थिती निर्माण होतं, घरातील सदस्यांमध्ये वादही वाढतात, सतत आरोग्याच्या समस्या उद्भवतात. वास्तुशास्त्र सांगतं की जी झाडू तुटलेली असेल तिचा उपयोग करणं टाळलं पाहिजे, कारण तुटलेली झाडू लक्ष्मीला अप्रिय आहे. ती घरात दरिद्रतेला स्थायिक करते. तुटलेली झाडू फेकून देण्याआधीचा काळजीपूर्वक प्रश्न म्हणजे असा आहे, तुटलेली झाडू फेकायची तर आहे, पण कशी? जर तुम्ही तुटलेली झाडू सरळ कचऱ्यात फेकून दिली तर तिच्यामुळे निर्माण झालेली नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात अजून दिवस टिकते.
पण हा एक उपाय आहे जो फक्त एकदाच करायचा आहे, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होईल. उपाय कसा करायचा हे काळजीपूर्वक ऐका. शनिवारी किंवा मंगळवारी हा दिवस उपाय करण्यासाठी निवडावा. सकाळी लवकर उठून आंघोळ करून पवित्र व्हायचं आहे. घरात वापरात असलेली तुटलेली झाडू घ्यायचं आहे. तुटलेली झाडू दक्षिणेकडे तोंड करून एका पांढऱ्या कपड्यात गुंडाळून ठेवायचं. त्यामध्ये एक रुपये नाणं, सात काळे तीळ आणि थोडं कडुलिंबाचं पानं ठेवावं. झाडू गुंडाळल्यावर तिच्या भोवती तीन वेळा अगरबत्ती फिरवावं. त्यानंतर ती झाडू घरापासून दूर एखाद्या वाळलेल्या झाडाखाली, नदीकाठी किंवा निर्जन ठिकाणी ठेवून या शब्दात प्रार्थना करावी. या तुटलेल्या झाडूसोबत माझ्या घरातील गरिबी, नकारात्मक आणि संकट निघून जातील. देवी लक्ष्मीचा वास कायम राहील. परतताना मागे वळून पाहू नका. हा उपाय एकदा केल्यावर घरात सकारात्मकता ऊर्जा वाढेल, पैसा टिकू लागतो आणि अनेकांना त्याचे फळ तात्काळ मिळते. झाडू नेहमी उत्तर पश्चिम कोपऱ्यात ठेवावं. झाडू कधीही उभं ठेवू नका, लक्ष्मी नाराज होते. संध्याकाळी झाडू झाडणे टाळावं. झाडूवर पाय ठेवू नका, तो अपशकुन मानला जातो. झाडू लपवून ठेवा, ती सगळ्यांना दिसेल असं ठेवू नका. नवीन झाडू शुक्रवारी किंवा अक्षय तृतीयेला घ्यावे. झाडूचे कधीही दान करू नका, लक्ष्मी त्यामुळे दूर जाते. झाडूवर लाल किंवा पिवळा धागा बांधल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते. झाडूच्या काठीवर शेंदूर लावल्यास वाईट शक्ती दूर राहतात. दर शुक्रवारी झाडूला थोडंसं केसर लावा आणि घर झाडा. हे उपाय केल्यावर घरातील वादविवाद कमी होतात, आर्थिक प्रगतीला गती मिळते आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतात आणि घरात आनंदी वातावरण राहते, शांतता स्थिर होते, आरोग्याच्या समस्याही कमी होतात, व्यवसायात दुप्पटीने वाढ होते. अनेक लोकांनी या उपायाची अनुभूती घेतली आहे. त्यांनी तुटलेल्या झाडूला योग्य पद्धतीने निरोप दिला आहे आणि त्यानंतर त्यांच्या घरात लक्ष्मी स्थिर राहिली आहे. या उपायासोबत एक गुप्त लक्ष्मी मंत्र जपल्यास फायदा होईल.
ओम श्री ही श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री ओम महालक्ष्मी नमहा. हा मंत्र तुटलेली झाडू नेऊन ठेवताना एकदा जपा आणि दर शुक्रवारी अकरा वेळा म्हणत राहा. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, झाडू ही एक पवित्र वस्तू आहे. तिचा योग्य वापर करा. तिचा योग्य वापर करून योग्य निरोप द्या आणि योग्य उपाय करून तुमच्या आयुष्याला दिशा द्या. हा उपाय फक्त एकदाच करायचा आहे, पण तो तुमचं नशीब बदलू बदलून टाकतो. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.